एका भाड्याच्या घरामध्ये दोन भाडेकरू राहत असतात आणि एक जो भाडेकरू असतो तो कधी कधीच तिथे येत असतो. म्हणजे तो कधीतरी 6 महिन्यातून, 4 महिन्यातून असंच त्या खोलीवरती येत असतो. आणि त्याचा जो रूम पार्टनर असतो त्याच्या मनात असा लालच येतो की आता हा तर 6 महिन्यानं 4 महिन्यानंच येतो आहे आणि ही जी रूमची लाईट फुकट चालली आहे, त्याच्यापेक्षा मी हे जे लाईटचं कनेक्शन कट करतो, त्यामुळे जे बिलाचे पैसे येतात ते वाचतील आणि मला थोडा फायदा होईल. त्यामुळे तो त्याच्या रूमची जी कनेक्शन आहे ते कट करतो लाईटचं. ते लाईटचं कनेक्शन कट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच एक घाणेरडा वास असा सगळीकडे त्या रूममध्ये किंवा त्या आजूबाजूला सगळीकडे घाणेरडा वास एक असा वेगळ्या पद्धतीचा सगळीकडे पसरतो. त्यानंतर सगळे लोक जमा होतात आणि विचार करू लागतात की अरे हा घाणेरडा वास कुठून येत आहे, आणि त्या घाणेरडा वास जिथून येत होता त्या दिशेने सगळेजण येतात आणि ती खोली असते ते बलवीर सिंगची. आणि त्यानंतर त्याला म्हणतात की अरे तुझ्या खोलीतनं तर एवढा घाण वास येत आहे, तू जरा जाऊन बघ तरी काय नेमकं प्रॉब्लेम झाला आहे ते. त्यामुळे तो तो म्हणतो की अरे माझ्या खोलीतनं तर कसलाच वास येत नाही आणि मी तर सगळं चेक केलं आहे तरी माझ्या खोलीतनं हा वास येत नाही, हा तर दुसरीकडनं येत आहे असं ती म्हणतात. तरी ती माणसं सांगत असतात की नाही तुझ्याच खोलीतून वास येत आहे. तरी पण तो जेव्हा त्यांचं ऐकत नाही त्यावेळी त्यातला एक व्यक्ती पोलिसांना फोन करतो आणि तिथे तात्काळ पोलिसांना बोलवतात. पोलिसांना बोलवल्यानंतर तिथे एक 5 मिनिटाच्या अंतरामध्ये लगेच पोलीस येते आणि त्यानंतर त्या खोलीची सगळी झडती घेण्यात येते. आणि त्या बलवीर सिंगच्या तर खोलीतून वास येत नव्हता, त्याला लागून जी एक खोली होती त्या दुसऱ्या भाडेकरूची त्यातून वास येत होता. पोलिसांनी लगेच त्या खोलीचं दार उघडलं आणि त्यानंतर जेव्हा त्यांनी आत प्रवेश केला आणि जेव्हा पोलीस त्या फ्रीजकडे जातात तेव्हा त्या फ्रीजला चारी बाजूने कपड्याने गुंडाळलेलं असतं. आणि त्यानंतर मग पोलीस ते कपडा सगळा साईडला करतात आणि फ्रीजचं दार उघडून बघतात तर त्यातून एक मृतदेह बाहेर पडतो. काळा निळा पडलेला असा तो मृतदेह असतो. एका 30 ते 32 वर्षाच्या महिलेचा तो मृतदेह असतो आणि त्याचे हातपाय बांधलेले असतात आणि असं त्याला त्या मृतदेहाला असं त्या फ्रीजमध्ये बसवण्यात आलेलं असतं. आणि त्यानंतर फ्रीजचं दार बंद करून फ्रीज चालू करून त्याला कपडा वगैरे गुंडाळला असतो. जेव्हा पोलिसांना हा मृतदेह सापडतो तेव्हा त्या बलवीर सिंगला विचारण्यात येतं की हा काय प्रकार आहे. तेव्हा तो बलवीर सिंग म्हणतो की ह्या खोलीचा आणि माझा काही संबंध नाही, इथे एक दुसरा भाडेकरू राहतो. त्यावेळी ते विचारतात की तो आता कुठे आहे, तर तो सांगतो की तो इथे 4 किंवा 6 महिन्यातूनच येत असतो, असं आधीमध्ये कधी तो येत नाही. आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला आमचे घरमालकच आहेत ते तुम्हाला सगळं सविस्तर सांगू शकतील. मग घरमालक इथून 40 किलोमीटर दूर अंतरावर राहतात. तेव्हा घरमालकांना फोन करण्यात येतो आणि त्यांना तिथे बोलवण्यात येतं. घरमालकांना तिथे बोलवण्यात येतं आणि जेव्हा ते घरमालक तिथे येतात तेव्हा त्या भाडेकरूला देखील भाडेकरूचा फोन नंबर वगैरे पोलीस त्यांच्याकडून घेतात आणि त्यांना त्या भाडेकरूला देखील तिथे बोलवण्यात येतं. आणि जेव्हा या घटनेचा खुलासा होतो तेव्हा सगळे आश्चर्यचकित राहतात. नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. भाडेतत्वावरती घर चालवत असतो, त्याचं नाव NK Srivastava असं असतं आणि त्यांच्या घरामध्ये 2 भाडेकरू राहत असतात. एकाचं नाव असतं संजय आणि एकाचं नाव असतं बलबीर सिंग. आणि जो संजय असतो तो कधीतरीच आपल्या रूमवरती येत असतो. आणि जेव्हा बलबीर सिंग त्याचा जो रूम पार्टनर असतो, जेव्हा तो त्याच्या पार्टनरची जेव्हा ते लाईटीचं कनेक्शन कट करतो, त्यानंतर त्याच्या खोलीमधून एक मृतदेह बाहेर पडतो. तेव्हा ह्या सगळ्या घटनेचा उलगडा करण्यासाठी संजयला फोन लावून पोलीस त्याला बोलवतात आणि त्याला विचारतात की हा तुझ्या खोलीमधनं मृतदेह आम्हाला सापडला आहे, त्याचा हा सगळा काय प्रकार आहे आणि तू काय केला आहेस? तेव्हा तो म्हणतो की अहो सर, मी तर इथे कधीतरी 4 महिन्यातून 6 महिन्यातून येत असतो, मी तर इथे कधी येतच नाही, मी तर इथे राहतच नाही, तर मला कसं काय माहीत हा काय प्रकार आहे तो. तेव्हा पोलीस त्याला सक्तीने विचारतात आणि जेव्हा पोलीस खाक्या त्याला दाखवतात तेव्हा तो त्याचा गुन्हा सगळा कबूल करू लागतो. आणि तेव्हा तो सांगतो की एक पिंकी नावाची जी मुलगी असते, जेव्हा तिने तिच्या घरच्याच्या विरोधामध्ये जाऊन प्रेमविवाह केला होता आणि त्यानंतर तिच्या नवऱ्यासोबत तिचं भांडण झालं होतं आणि त्यानंतर ती अशी इकडे तिकडे अशी भटकू लागली होती आणि तेव्हा तिला कोणाचा सहारा नव्हता. तेव्हा माझी आणि तिची भेट झाली होती आणि त्यानंतर आमच्यामध्ये प्रेमसंबंध प्रस्थापित झाले होते. तिला देखील माझ्या आयुष्याबद्दल सगळं माहिती होतं आणि मला देखील तिच्या आयुष्याबद्दल सगळं माहिती होतं. तिने प्रेमविवाह केला होता त्यामुळे तिच्या घरचे तिला स्वीकारत नव्हते आणि ती जगली काय मेली काय असं त्यांना काहीच वाटत नव्हतं. त्यामुळे ती माझ्याकडे राहत होती. आणि जेव्हा आम्ही त्या आमच्या चाळीमध्ये किंवा तिथं आम्ही जेव्हा ज्या गल्लीमध्ये राहत होतो तिथेसुद्धा आम्ही नवरा बायको असल्यासारखे वावरत होतो. ते देखील आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालून कपाळाला कुंकू लावून अशी माझी पत्नीच आहे असं सगळ्यांना भासवत होती. आणि त्यानंतर असेच दिवस चालले होते आणि त्यानंतर तिच्या मनामध्ये असं येतं की आपण लग्न कधी करणार. तेव्हा तो तिला सांगतो की माझं तर आधीच लग्न झालं आहे आणि मी काय तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही. त्यावेळी तिला ह्या सगळ्या गोष्टीचा धक्का बसतो आणि ती विचार करते की तू जर लग्न करणार नाहीस तर एवढ्या दिवस मग आपल्यात जे नातं होतं ते काय होतं. त्यावरती तो तिला वारंवार सांगत असतो की माझं तर आधीच लग्न झालं आहे, त्यामुळे मी का तुझ्याशी लग्न करू शकणार नाही. त्यावरती त्यावेळी ती चिडते आणि त्यांच्यात असं भांडण सुरू होतं. आणि ते जेव्हा भांडण एकदम टोकाला जातं तेव्हा तो तिच्या ओढणीने तिचा गळा दाबतो आणि तेव्हाच तो त्यांची भांडणं सुरू असताना तो तेव्हा तिथे त्या संजयचा मित्र येतो. तो पण एक खुनीच असतो, तो पण पोलिसातून पळून फरार झालेला असतो. तो तिथे येतो आणि तेव्हाच त्यांची अशी भांडणं सुरू असतात. त्यानंतर जेव्हा तो संजय तिचा खून करत असतो तेव्हा ती ओरडू नये म्हणून तो राकेशच जो त्याचा मित्र असतो तो तिच्या तोंडावरती हात धरतो आणि तिला ओरडण्यापासून थांबवतो आणि हे दोघं मिळून तिचा खून करतात आणि तिला त्या फ्रीजमधले सगळे जे कप्पे असतात ते सगळे रिकामे करतात आणि तिचे हातपाय बांधून तिला फ्रीजमध्ये बसवतात आणि फ्रीजमध्ये बसवल्यानंतर फ्रीजचं दार लावून त्याला सगळ्या भोवतीने कापड गुंडाळतात आणि फ्रीजचं बटन मारून ते तिथून निघून जातात. आणि जेव्हा जेव्हा त्याचे घरमालक त्याला विचारतात की अरे तू आता इथे येत नाहीस तर ही खोली रिकामी कर, तेव्हा तो म्हणतो की अहो मी तर तुम्हाला महिन्याच्या महिन्याला माझं भाडं देत आहे, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? मी माझं काही सामान तिथं ठेवलं आहे ते तिथंच असू द्या, ते तिथंच असू द्या आणि त्याचं भाडं मी तुम्हाला महिन्याच्या महिन्याला देत आहे, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? त्यामुळे त्या घरमालकाला देखील लालच येतं, त्याला पैशाचं फक्त मतलब असतं, त्यामुळे तो देखील त्याला तिथे राहू देतो. आणि जेव्हा तो बलवीर सिंग त्याच्या खोलीची लाईट कट करतो त्यानंतर तो जो दुर्गंध असतो तो सगळीकडे पसरतो आणि त्यामुळे या घटनेचा सगळा खुलासा होतो. आणि जेव्हा त्या महिलेच्या घरच्यांना देखील हे समजतं आणि जेव्हा पोलीस त्यांना विचारतात की तुम्ही एवढे दिवस तुमची मुलगी कुठं आहे किंवा काय करते याचा शोध का घेतला नाही, तेव्हा ते घरचे म्हणतात की हिने आमच्या मर्जीविरुद्ध जाऊन प्रेमविवाह केला होता आणि त्यानंतर आम्ही हिच्यापासून सगळे संबंध तोडले होते, तेव्हा ही जगली काय मेली काय आम्हाला याच्याशी काय घेणं देणं नव्हतं, त्यामुळे आम्ही काही हिचा विचारच केला नाही. मग ते सगळं झाल्यानंतर पोलिसांची सगळी तपासणी झाल्यानंतर मृतदेह तिच्या घरच्यांना देण्यात येतो आणि तिच्यावरती अंतिम संस्कार केले जातात. आणि त्यानंतर या संजयला देखील पोलीस रिमांडमध्ये पाठवण्यात येतं आणि त्याच्यावरती गुन्हा नोंदवतो. आणि हा जो त्याचा मित्र होता राकेश, तो देखील एका जेलमधून पळालेला फरारीच होता, त्यामुळे त्याला पोलिसांनी शोधण्याचा खूप प्रयत्न केला इकडल्या खुनाच्या प्रकरणासाठी, पण दुसरीकडेच एका पोलीस स्टेशनमध्ये त्याला आधीच अटक केली होती, कारण त्याने तिकडे देखील कुठला तरी गुन्हा केला होता. अशा पद्धतीने ह्या सगळ्या घटनेचा खुलासा होतो. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.